नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील तर्कसंगती व अनुमान यामधील नातेसंबंध यातील काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. आता नातेसंबंध हा आपल्या अगदी जवळच्या आपल्या घरामध्ये आपण रोज बघतो की नातेसंबंध या प्रकारचे काही प्रश्न आपल्याला बेसिक माहिती असते की आईच्या भावाला मामा म्हणतात, आईच्या बहिणीला मावशी म्हणतात, आईच्या आईला आजी, आईच्या वडिलांना आजोबा म्हणतात, वडिलांच्या भावाला काका म्हणतात. हे आपल्याला बेसिक माहीत असतं. आता त्याचेच काही प्रश्न आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये या उपघटकामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात तर बघा, काही व्यक्तींचे परस्पर नातेसंबंध देऊन विशिष्ट दोन व्यक्तींमधील नाते काय असते याचा आपल्याला एक अंदाज घ्यायचा असतो. आणि या पद्धतीचा प्रश्न सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांना कुटुंबातील व्यक्तींचे परस्परांचे असणारे नातेसंबंध माहीत असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला घरातील नातेसंबंध माहीत असतं त्यावेळेस आपल्याला हे प्रश्न सोडवायला मदत होते. आता आपण प्रश्न बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. मग इथे पहिला प्रश्न असा होता, निकिता संगीताला वहिनी म्हणते तर निकिता संगीताची कोण? बघा, ही निकिता आहे आणि ही संगीता आहे. ही निकिता आहे ती या संगीताला वहिनी म्हणते, म्हणजे संगीता ही निकिताची वहिनी आहे. आता आपल्याला माहिती आहे वहिनी आपण कोणाला म्हणतो, भावाच्या बायकोला वहिनी म्हणतात. हम्म आता निकिताचा हा भाऊ आणि भावाची ही संगीता कोण आहे, बायको आहे, बरोबर आहे. मग जर निकिता संगीताची संगीताला वहिनी म्हणते तर संगीता निकिताची कोण असा आपल्याला प्रश्न विचारलाय. मग आपल्याला माहिती आहे की वहिनी आणि मग ही कोण असणार आहे, बघा हिचा हा भाऊ, हिचा हा कोण आहे, नवरा, आणि मग नवऱ्याची बहीण कोण झाली तर या संगीताची कोण झाली, ननंद झाली. मग इथे काय उत्तर येणार आहे आपलं, संगीताची ही निकिता आहे ती कोण आहे, ननंद आहे. पर्याय क्रमांक तीन. बघा जर आपल्याला असे काही प्रश्न सुचले नाहीत तर आपण पर्यायांचा वापर केला तरी आपला प्रश्न सुटू शकतात, आपल्याला उत्तर मिळू शकतं. पुढचा प्रश्न बघूया, माझे वडील तुझे मामा आहेत तर मी तुझा कोण? खूप सोपा प्रश्न आहे. बघा इथे मी आहे, हं? मी माझे म्हणजे इथे मी आहे आणि माझे वडील, बघा इथे माझे वडील, तुझे, तुझे म्हणजे याचे, या व्यक्तीचे कोण आहेत, मामा आहेत. बघा माझे वडील या व्यक्तीचे कोण आहेत तर ते मामा लागतात, ठीक आहे. तर मी तुझा कोण, मग या दोघांमधलं रिलेशन आपल्याला काय करायचंय, सांगायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे इथे आपण स्वतः घेऊया आपल्या वडिलांचा, बघा आपल्या वडिलांची ही बहीण असते, बघा आपल्या वडिलांची ही बहीण असते. आपण मामा कुणाला म्हणतो, आईच्या भावाला मामा म्हणतो. मग बघा इथे बघा आईचा भाऊ म्हणजे मामा आणि वडिलांची बहीण, वडिलांची बहीण म्हणजे आत्या, हे तर आपल्या लक्षात आलंय. मग आता बघा हा व्यक्ती आहे त्याचा हा कोण आहे? मामा आहे. मी इथे असं हे करते बघा, याचे हे मामा इथे नाही लिहिते मी, हं? आणि यांची ही कोण आहे? बहीण आहे आणि बहिणीचा हा मुलगा आहे. मग आपल्याला माहिती आहे जर याच्या ह्याची ही आई आहे, आई म्हणजेच यांची बहीण, याची आई आईच्या भावाला मामा म्हणतात हे आपल्याला माहिती आहे, आणि यांचं हे मुलगा. मग आपल्याला माहिती आहे वडिलांच्या बहिणीला आत्या म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे ही कोण झाली? याची आत्या झाली. मग आता या दोघांमधलं रिलेशन आपल्याला सांगायचं आहे काय. मग बघा याचा हा कोण? मामे भाऊ, कारण याचे हे मामा आहेत आणि मामाचा मुलगा कोण होतो? मामे भाऊ. आणि याचे ही कोण आहे? आत्या आहे, कारण यांची ही बहीण आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे वडिलांच्या बहिणीला आपण आत्या म्हणतो, मग याची ही आत्या आणि आत्याचा हा मुलगा म्हणजे कोण झाला? आत्ते भाऊ. आपण इथे आपण स्वतःला इथे उभं करायचं म्हणजे आपल्या लगेच लक्षात येतं नातेसंबंध. मग आपल्याला विचारलंय काय बघा, माझे वडील तुझे मामा आहेत, म्हणजे हा म्हणतोय की माझे वडील आहेत ते तुझे मामा आहेत, तर मग मी तुझा कोण विचारले, मग हा कोण आहे त्याचा? तर मामे भाऊ आहे. कोण आहे? मामे भाऊ. मग मामे भाऊ कुठे आहे पर्याय? पर्याय क्रमांक चार. हा आत्ते भाऊ आहे आणि हा मामे भाऊ आहे, पण प्रश्न कोणी विचारले? यांनी विचारले, म्हणून मग आपलं उत्तर काय आहे? मामे भाऊ. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा, सुषमा ही परेशची बहीण आहे, तर परेशचा मुलगा सुषमाला काय म्हणेल? बघा बघा इथे मी असे ॲरो दाखवले, दोन ॲरो मुद्दाम दाखवलेत. बघा, सुषमा ही परेशची बहीण आहे, म्हणजे बघा परेश आणि त्याची बहीण, म्हणून मी हे ॲरो दाखवले, म्हणजे परेशची बहीण सुषमा आणि सुषमाचा भाऊ परेश. आता काय सांगितले? आता परेशचा मुलगा, परेशचा मुलगा हम्म सुषमाला काय म्हणेल? बघा परेशचा ज्या अर्थी हा मुलगा आहे त्या अर्थी या मुलाचे हे परेश कोण आहेत? वडील आहेत. आणि वडिलांची ही कोण आहे? बहीण आहे. मग मगाशीच मी सांगितली वडिलांची बहीण म्हणजे तिला आपण कोण म्हणतो? वडिलांच्या बहिणीला आपण काय म्हणतो? आत्या म्हणतो. मग इथे सिंपल उत्तर आहे. मग या मुलाची सुषमा कोण आहे किंवा हा मुलगा सुषमाला काय म्हणेल? तर आत्या, कारण वडिलांची ही बहीण आहे म्हणून मग आत्या. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. फोटोतील व्यक्तीकडे बोट करून अमर म्हणाला, ही माझ्या आजोबांची एकुलती एक सून आहे, तर फोटोतील व्यक्ती माझी कोण? आता बघा काय सांगितलं इथे, हा मी आहे. बघा इथे हा मी आहे म्हणजे तो व्यक्ती, तो मुलगा अमर आहे. हा मी म्हणजे कोण? अमर आहे. अमर काय म्हणतोय फोटोतील व्यक्तीकडे बोट करून? हा सपोज फोटो आहे, हम्म फोटोतील व्यक्तीकडे बोट करून हा अमर काय म्हणतोय? अमर म्हणाला ही ही जी आहे ना ती माझ्या आजोबांची, माझ्या आजोबांची म्हणजे याचे हे आजोबा, आजोबांची ही कोण आहे? एकुलती एक सून आहे. म्हणजे या आजोबांना एकच सून आहे. जर आजोबांना एकच सून असेल म्हणजे आता सून म्हणजे कोण, तर मुलाची बायको, बरोबर आहे की नाही. मग आजोबांना एकच मुलगा आहे, आजोबांना एकच मुलगा आहे आणि त्या मुलाची ही कोण आहे, ही सून म्हणजे कोण आहे, बायको आहे, बरोबर आहे. ही मूल ही आजोबांच्या मुलाची ही बायको म्हणजे आजोबांची कोण झाली, सून झाली. आणि आजोबांचा हा कोण आहे, नातू आहे, हो की नाही. मग नातू कुणाला म्हणतो, ह्या मुलाचा हा मुलगा, ह्या मुलाचा हा मुलगा म्हणजे हा, हे दोघं वडील, वडील आणि हा मुलगा. मग आपल्याला माहिती आहे जर या मुलाचा म्हणजे अमरचे हे मुलगा, जो आजोबांचा मुलगा आहे तो वडील आहेत, वडील, मग वडिलांची बायको त्याची कोण असेल, तर आई असेल. कोण असेल, आई असेल. मग इथे रिलेशन काय आहे ह्या दोघांचं, आई. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, माझी आई तुझी आत्या लागते तर मी तुझा कोण. खूप सोपा प्रश्न आहे. माझी, माझी म्हणजे इथे काय करूया आपण, माझी म्हणजे इथे मी लिहिते, हं? माझी आई म्हणजे याची ही आई आहे, आई आहे. आणि काय सांगितलंय, तुझी, तुझी म्हणजे कुणाची, याची. कोण लागते ही, आत्या लागते. कोण लागते, आत्या लागते. मग आपल्याला माहिती आहे आपण आत्या कुणाला म्हणतो, आपल्या वडिलांच्या बहिणीला आपण आत्या म्हणतो. बघा याचं हे वडील, वडिलांची ही बहीण आणि ब-, माहिती आहे वडिलांच्या बहिणीला आपण आत्या म्हणतो. म्हणजे हे दोघांचं नातं काय, आत्या आहे ही याची. मग हा कोण असेल याचा, तर हा आत्ते भाऊ झाला. हा कोण झाला, आत्ते भाऊ. कारण बघा या मुलाची ही आई आहे, या मुलाची ही आत्या आहे आणि आत्तेचा हा मुलगा आहे, म्हणजे हा आत्ते भाऊ झाला. आणि आपल्याला माहिती आहे आपली आईचा भाऊ म्हणजे आपण ज्याला मामा म्हणतो आणि हा मुलगा मामाचा मुलगा म्हणजेच कोण झाला, हा मामे भाऊ. मग या दोघांचं एकमेकांचे नातं काय, हा आत्ते भाऊ, याचा हा आत्ते भाऊ आणि याचा हा मामे भाऊ. मग आपल्याला प्रश्न कोणी विचारलाय बघा, हा म्हणतोय ना, हा व्यक्ती म्हणतोय की माझी आई तुझी आत्या लागते, हम्म, तर मी तुझा कोण, म्हणजे मी विचारले, यांनी विचारले, मग हा कोण आहे त्याचा आत्ते भाऊ. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा यासारखेच नातेसंबंधांमधील अजून काही डीपमधले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या प्रश्नासाठी किंवा येणाऱ्या नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.